दरम्यान कोल्हापूर प्रकरणावर मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी भाष्य केलं आहे कोणालाही सोडलं जाणार नाही गुन्हेगाराला कठोर शिक्षा केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे तर पोलिसांनी तत्काळ कारवाई सुरू केली असून संशयितांना ही ताब्यात घेतल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे त्याचबरोबर पीडित कुटुंबाला योग्य ती मदत करण्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं आहे हे कुणालाही सोडलं जाणार नाही कोणी गुन्हेगार असला तरी सुद्धा त्याला कठोर शिक्षा दिली जाईल गृहमंत्री महोदयांनी देखील त्याच्या बाबतीमध्ये आता माहिती घेतली आहे संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे काही संशयितांना त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल आणि हा जो काही बिहारचा परिवार आहे त्या परिवारालाही योग्य ती मदत केली जाईल